सोलापूरसह राज्यभर तेरा सप्टेंबर रोजी लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर वाहनधारकांना समन्स तर एक हजार चारशे बासष्ट वाहन चालकांना वॉरंट काढण्यात आले आहे. याशिवाय ग्रामीण भागातील सुमारे चार हजार वाहनधारकांना देखील तशा नोटिसा गेल्या आहेत. त्या सर्वांना दंड भरावाच लागेल, अन्यथा त्यांच्याविरुद्ध कोर्टात खटला दाखल केला जाणार आहे. ट्रिपल सीट दुचाकीस्वार, क्षमतेपेक्षा माल व प्रवासी वाहतूक, रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहन चालवणे, मोबाईल टॉकिंग, लायसन नसताना वाहन चालवणे, नंबर प्लेट नसलेली वाहने अशा बेशिस्त वाहनधारकांना दंड केला जातो. ज्या वाहनधारकांना दंड झाला आहे त्यांना तो भरावाच लागतो. वाहतूक पोलिसांकडे दंडाच्या मशीन्स देण्यात आल्या असून त्यांना स्वतःच्या खासगी मोबाईलमध्ये नव्हे तर त्या मशीनमध्येच फोटो काढून बेशिस्त वाहनधारकांना दंड करण्याचा अधिकार आहे. सोलापूर शहरातील दरवर्षी पंचवीस हजाराहून अधिक वाहनधारक वाहतूक नियम मोडतात. ग्रामीणमधील ही संख्या दुप्पट आहे. दरवर्षी सोलापूर शहर व जिल्ह्यात बेशिस्त वाहनधारकांना तब्बल बारा ते पंधरा कोटींचा दंड होतोय. तरी देखील वाहतूक नियम पायदळी तुडवणाऱ्या वाहन चालकांची संख्या कमी झालेली नाही. ज्या वाहनधारकांना वाहतूक नियम मोडल्याप्रकरणी दंड झालेला नाही त्यांनी जेलरोड पोलीस ठाण्याजवळील वाहतूक पोलीस शाखेत जाऊन किंवा वाहतूक अंमलदारामार्फत दंड भरावा. ज्यांना समन्स व वॉरंट बजावले आहे त्यांना लोक अदालतीच्या माध्यमातून दंड भरता येईल. वाहनावरील दंड प्रत्येकाला भरावाच लागेल.